नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे बीड जिल्हा हादरला असतानाच आता या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याचे एकामागून एक कारनामे समोर येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका पदाधिकाऱ्यानं एका शिक्षिकेवर 16 वर्ष अतिप्रसंग केला असा गंभीर आरोप या शिक्षिकेनं केलाय. विशेष म्हणजे हे प्रकरण शांत करण्यासाठी वाल्मिक कराडनं मध्यस्थी केल्याचंही आता पुढे आलंय. पाहूयात हे प्रकरण नेमकं काय आहे. MAHARASHTRAतील बीड जिल्ह्यात सतत धक्कादायक प्रकार समोर येत आहेत. काही दिवसांपूर्वी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे बीड जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड हा सध्या तुरुंगात आहे. परंतु आता आणखी एक गंभीर घटनेमुळे बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरलाय. एका शिक्षिकेनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यावर गंभीर आरोप केले आहेत. आरोपी नारायण शिंदे यानं 2006 ते 2022 या काळात तुझ्या मुलाला नोकरी लावून देतो असं आमिष दाखवत सलग 16 वर्ष अत्याचार केल्याचा धक्कादायक आरोप करत या पीडित महिलेनं पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. आरोपी नारायण शिंदे हा नेकनूर येथील माजी जिल्हा परिषद सदस्य असून अजित पवार गटातील आमदार धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय मानला जातो. महिलेच्या तक्रारीनुसार आरोपी शिंदे याने महिलेकडून तब्बल 1 कोटी 10 लाख रुपये घेतले आणि पुण्यात फ्लॅट घेऊन देण्याचं आश्वासन दिलं. मात्र पैसे घेतल्यानंतर आरोपीने आश्वासनाची पूर्तता केली नाही. याबाबत पोलिसात तक्रार दाखल केल्यास जीवे मारण्याची धमकीही आरोपीने या पीडित महिलेला दिली. तरी सुद्धा या महिलेने 23 ऑक्टोबर रोजी बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अर्ज केला आणि यानंतर आरोपी नारायण शिंदे याच्या वतीने वाल्मिक कराडने फोन करत आपण बसून तुमचं प्रकरण मिटू असं या महिलेला सांगितलं. तसेच आमदार धनंजय मुंडे हे सुद्धा बैठकीस उपस्थित राहतील असं सांगितलं होतं आणि त्यानुसार 25 नोव्हेंबर 2023 रोजी परळी येथील कार्यालयात बैठक झाली. या बैठकीत या महिलेसह आरोपी नारायण शिंदे, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, अविनाश नाईकवडे आणि बुद्धवंत हे उपस्थित होते. या बैठकीत ठरल्याप्रमाणे आरोपी नारायण शिंदे यांनी केलेल्या फसवणुकीबाबत भरपाई रक्कम म्हणून 2.5 कोटी रुपये मला धनंजय मुंडे यांच्यामार्फत देणार होता. परंतु त्या बैठकीत ठरल्याप्रमाणे आरोपी नारायण शिंदे यानं पूर्तता केली नाही. मी त्यांना याबाबत विनंती केली, परंतु त्या बैठकीस उपस्थित असलेल्या कोणीही काहीच दाद दिली नाही, असा देखील आरोप या पीडित महिलेनं केला आहे. बीड जिल्ह्यात एकामागोमाग एक गुन्हेगारीच्या घटना समोर येत असल्यानं नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यावर लागलेल्या गंभीर आरोपामुळे केवळ राजकीय वर्तुळातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली.
तसेच या प्रकरणात धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावरही आरोप झाल्यानं आता या प्रकरणात काय कारवाई होते हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातील सर्वात स्वस्त परदेश टूर, फक्त 28,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट, प्रेक्षणीय स्थळे, सर्व खर्च समाविष्ट. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील विश्वसनीय नाव. चला तर मग आजच आपली फॉरेन टूर बुक करा. संपर्क 7767989898.